आता श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे सगळीकडेच पावसाचं वातावरण आहे. आता ऋतूप्रमाणे पाऊस पण पडत नाही म्हणा, कधी पण पडतो पाऊस. तर बाहेर खूप पाऊस चालू होता, मग म्हटलं जरा भजी करावे. तसं मला भजी पाऊस असो किंवा नसो, मला भजी करायला आवडतंच आणि भजी खूप माझं फेवरेट पदार्थ आहे. आणि कांचन पण झोपलेली, त्यामुळं माझं मीच वेळ मोबाईल लावला होता शूटिंग करायसाठी. तर म्हणलं चला आता भजे करूया बटाट्याचे. तेवढ्यात भांड्यांचा आवाज ऐकून ती उठलीच. मग नंतर तिला म्हटलं करा आता शूटिंग. तर भजी करायला लागली मी. आणि सकाळी मला एक कमेंट आली होती की ताई, माझी मुलगी पण तुमच्यासारखीच आहे, 15 वर्षाची आहे आणि तिचं ऑपरेशन झालं आहे आणि आता ती ओके आहे. तर हे ऐकून ना मला खरंच खूप छान वाटलं तिच्यासाठी. तर खूप भारी वाटलं मला ही कमेंट वाचल्यावर सकाळी सकाळी.